नमस्कार मित्रांनो, तुमच्याकडे पण माझ्यासारखाच एक प्रश्न आहे का की आपण नेहमी म्हणतो नवरात्र म्हणजे 9 दिवसांची, पण जर मी तुम्हाला सांगितलं की यंदा 2025मध्ये नवरात्र 11 दिवसांची आहे तर? होय, ऐकून थोडं विचित्र वाटतं ना, पण प्रश्न आहे की हे 2 दिवस जास्तच का आणि त्यामागचं काय रहस्य आहे? आज आपण अगदी साध्या भाषेत निवांत गप्पा मारत हे सगळं समजून घेणार आहोत. आणि फक्त तेच नाही, तर यंदाचे 9 रंग का महत्त्वाचे आहेत, दररोज वेगळा नैवेद्य का द्यायचा, 9 माळांचा गूढ काय आहे आणि अष्टमी नवमीच्या कन्या पूजनामागे लपलेलं तत्त्वज्ञान काय आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण व्हिडिओच्या शेवटी मी एक अशी गोष्ट सांगणार आहे जी तुमच्या मनाला अगदी स्पर्श करेल. सुरुवात करूया 11 दिवसांच्या रहस्यापासून. आपण नेहमी ऐकतो नवरात्र म्हणजे 9 दिवस, मग यावेळी 11 कसे? सामान्यपणे नवरात्र 9 दिवसांचं असतं, कारण देवीचे 9 रूप आहेत. पण पंचांग म्हणजे खूप गुंतागुंतीचं गणित आहे. यावर्षी प्रतिपदेची तिथी लांबली, म्हणजे नवरात्र सुरू होण्याची वेळ पुढे ढकलली गेली. त्यामुळे नवरात्रीचे दिवस वाढून ती झाली 11 दिवसांची. आणि हो, यात खास असं आहे की म्हणजे शास्त्रच सांगतं की 11 दिवसांचं नवरात्र खूप शुभ असतं. या काळात उपासना, दान, जप केल्यास त्यांचं फळ 10 पट मिळतं. म्हणजे ही आपल्यासाठी सोन्याची संधी आहे. आता आपण बघूया नवरात्रीतील रंग. दरवर्षी रंग बदलतात, पण रंग का एवढे महत्त्वाचे असतात नेहमी प्रश्न पडतो, कारण प्रत्येक रंग एक ऊर्जा घेऊन येतो. रंग मनावर आणि शरीरावर परिणाम करतात. आता आपण एक एक रंग बघूया. जसं की पहिल्या दिवसाचा रंग पांढरा आहे. पांढरा रंग म्हणजे शुद्धता, नवीन सुरुवात, दैवी प्रकाश, शांतता आणि सकारात्मकता दर्शवतात. तर दुसऱ्या दिवसाचा रंग आहे लाल. लाल हा रंग शक्ती, धैर्य, आत्मविश्वास आणि देवीचा आवडता रंग आहे. तर तिसऱ्या दिवसाचा रंग आहे निळा, म्हणजेच श्रद्धा, ज्ञान आणि आत्मबल वाढवणारा रंग. पुढचा रंग आहे पिवळा, जो प्रकाश, आनंद आणि सकारात्मकता दर्शवतो. तर पाचव्या दिवसाचा रंग आहे हिरवा, जो निसर्ग, वाढ, प्रगती. हिरवा रंग हा आयुष्यात समृद्धी आणतो. तर सहाव्या दिवसाचा रंग आहे राखाडी, जो संयम, स्थैर्य आणि आयुष्यातील संतुलन ठेवतो.
केशरी रंग हा उत्साह, जोश आणि भक्तीची ज्वाला आहे. आठव्या दिवसाचा रंग आहे मोरपंखी, म्हणजे हिरवा आणि निळा यांच्यातून अद्भुत मिश्रणाने तयार होणारी दिव्य छटा. हा रंग समृद्धी, सौंदर्य आणि आध्यात्मिक संतुलन दर्शवतो. नवव्या दिवसाचा कलर आहे गुलाबी, जो सर्वांनाच आवडतो. गुलाबी रंग प्रेम, करुणा आणि सौंदर्य दर्शवतात. तर जांभळा रंग हा अध्यात्म, समाधी आणि उंची दर्शवतात. म्हणजे बघा, रंग हे फक्त बाह्य नसून रोजच्या मनस्थितीवर प्रभाव टाकतात. मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडत असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. पुढे आपण बघणार आहोत नवरात्रींचे नैवेद्य. प्रश्न पडतो की देवीला दररोज वेगळा नैवेद्य का दिला जातो? ही फक्त परंपरा नाही, तर आरोग्याचं शास्त्र आहे. सात्विक अन्न आपली मनशुद्धी करते. जसं की दूध व दुधाचे पदार्थ हे शुद्धताचे प्रतीक आहे, तर फळ हे आरोग्याचे प्रतीक आहे. तसेच नारळ ऊर्जा, मध औषधी गुण, पुरी हलवा जे की आपण अष्टमी नवमीला कन्यापूजनांसाठी खास करून बनवतो, पंचामृत आध्यात्मिक शुद्धी आणतं. जसं अन्न शुद्ध तसंच मन शुद्ध. मित्रांनो, नवरात्रीतही 9 वेगवेगळ्या फुलांच्या माळा का घालत असतील, हाही एक गंभीर प्रश्न आहे. कारण प्रत्येक फूल एक वेगळा संदेश घेऊन येतात. जसं की जास्वंद शक्तीचा संदेश घेऊन येतात, झेंडू समृद्धी, कमळ शुद्धताचा संदेश, गुलाब प्रेमाचा संदेश, दुर्वा आरोग्याचा संदेश, शमी अडथळे दूर करण्यासाठी, कन्हेर निश्चयचा संदेश, आंब्याची पाने मंगल कार्यासाठी. माळा फक्त देवीसाठी नाही तर आपल्यासाठी 9 दिवसात 9 गुण आत्मसात करायचे. आता बघूया आपण अष्टमी आणि नवमीचे कन्यापूजनचं महत्त्व. म्हणजेच कन्यांची पूजा का केली जाते? कारण कन्या म्हणजे भविष्यातील शक्ती. लहान मुलींच्या निरागसतेत देवीचं रूप पाहिलं जातं, त्यामुळे त्यांचे पाय धुवून त्यांना प्रसाद देऊन देवीचा आशीर्वाद घेतला जातो. खरं तर यामधून असा संदेश मिळतो की स्त्रीचा सन्मान करा, निरागसतेचा आदर करा. आजच्या आधुनिक काळात ही परंपरा अजूनच महत्त्वाची आहे.
मित्रांनो, 2025ची 11 दिवसांची नवरात्र ही खूपच खास आहे. ही फक्त पूजा अर्चना करण्याची वेळ नाही, तर स्वतःला बदलण्याची संधी आहे. वाईट विचार, राग, मत्सर हे देवीच्या चरणी अर्पण करा आणि मनात सकारात्मकता, श्रद्धा आणि शांतता हे अंगीकारा. ही खरी नवरात्र होईल. मित्रांनो, जर इथपर्यंत तुम्हाला माहिती आवडली असेल तर आता लगेच लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा. आणि हो, अजून अशा भक्तिपूर्ण आणि माहितीपूर्ण गोष्टी ऐकायच्या असतील तर आमच्या Divine Soul चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Divine Soul परिवाराकडून तुम्हाला सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आई जगदंबा माता सदैव तुमच्या पाठीशी राहो. जय माता दी.